नमस्कार मित्रांनो, मी आहे उत्तम कोंडरुल. motivational life YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रत्येक वेळेस नवीन अपडेट घेऊन येत असतो, नवीन नवीन प्रेरणादायी व्हिडिओ अपलोड करत असतो. आपण सर्वजण माझ्या व्हिडिओला पाहता, मला प्रतिसाद देता, खूप चांगलं वाटतं. असेच प्रतिसाद देत राहा, कारण तुमच्या प्रतिसादाने मला व्हिडिओ बनवण्यामध्ये खूप मजा येते, चांगलं वाटतं की कोणीतरी आपल्याला रिस्पॉन्स देते बा, कोणीतरी आपल्या व्हिडिओ पाहते म्हणून बनवायचं असतं. अशा पद्धतीचे अपडेट्स मी प्रत्येक दिवशी कुठल्या ना कुठल्या विषयावर एक एक अपडेट घेऊन येत असतो. तुम्ही पाहता, तुम्ही जे कमेंट करता त्या कमेंटवरून मला उत्साह निर्माण होतो व्हिडिओ बनवायला. मी तुमच्यासाठी खूप मेहनत करून व्हिडिओ बनवत असतो. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण जेव्हा मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो तेव्हा सगळ्यात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात पहिले तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला भेटेल. तब्बल 2 महिन्याच्या जवळजवळ झाले, सारखा अतिवृष्टीचा जोर वाढत चाललेला आहे. भारत देश हा आपला शेतीप्रधान देश असून आपल्या देशामध्ये शेतकरी वर्ग जास्त आहे. तब्बल बरीच शेती पुरामध्ये पाण्याखाली गेलेली आहे, बरीच गावं पाण्याखाली गेलेली आहेत, बऱ्याच जणांचं नुकसान झालेलं आहे. बरेच शेतकरी हाहाकार माजलेला आहे, दुःखाचं डोंगर पसरलेलं आहे सध्या आपल्या देशात. सरकार कुठपर्यंत आपल्याला नुकसान भरपाई देणार आहे, कुठपर्यंत आपल्याला मदत करणार आहे? तसं बघायचं झालं तर किती लोकांना सरकार वाचवू शकेल? एक दोन थोडी जनता आहे, भरपूर जनता आहे, तरी सरकार आपल्याला मदत करते. बऱ्याच लोकांचा जीव सरकारने वाचवलेला आहे. तर काही ठिकाणी सरकारची मदत अजून अद्यापही पोहोचलेली नाही, त्या ठिकाणची लोक खूप नाराज व्यक्त करत आहेत. बरीच गावं पाण्याखाली बुडाली, बऱ्याच लोकांना घरदार सोडावं लागलं. आजकाल लोक एकमेकाला मदत करू लागले, बऱ्याच ठिकाणाहून मदत पण पोहोचायला लागलेली आहे. एवढा पाऊस आजपर्यंतच्या रेकॉर्डमध्ये कधीच पडला नाही असं पत्रकार म्हणतात. भरपूर पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. बऱ्याच जिल्ह्यात रेड अलर्ट पण केलेलं आहे. काही लोकांना पुढच्या 3 दिवसात जपून राहायचं पण सांगितलेलं आहे, घराच्या बाहेर निघू नका असं पण सांगितलेलं आहे.
जनता रूल्सला फॉलो पण करते, घराच्या बाहेर निघायचा कोणी प्रयत्न करत नाही. बऱ्याच ठिकाणाहून त्या लोकांना मदत करण्यासाठी भरपूर लोक मदत करत आहेत. खरे पाहता आजकालचं युग असं झालंय, लोक म्हणत आहेत असं, अशी अतिवृष्टी झाली की पाप खूप वाढलंय, लोक आजकाल बरोबर राहिले नाही, जमाना आजकाल बरोबर राहिला नाही. काही लोक म्हणतात हे कलियुग आहे, कलियुगाची सुरुवात झालेली आहे, आता ही दुनिया नष्ट होणार आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअपवर असे स्टेटस, रील्स, व्हिडिओ तयार होतात. मित्रांनो, हा निसर्ग आहे. निसर्ग कधी कोणावर कोपेल हे सांगता येत नाही. आपण त्याला घाबरायला नाही पाहिजे. प्रत्येक गोष्टी निसर्गाच्याच मनावर चालत असतात. शेवटी कितीही मोठा शास्त्रज्ञ असला तर निसर्गाला थांबवू शकत नाही, निसर्गाला बदलू शकत नाही. शेतकरी वर्ग एवढा नाराज झालेला आहे की आत्ता जलद गतीने सोयाबीन कापायला आलेले होते. टोटल सोयाबीन पाण्याखाली गेलं, संपूर्ण पीक पाण्याखाली गेलं. शेतकऱ्याच्या मागे प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या पद्धतीचे संकट निर्माण होतच असतात. खरे पाहता शेतकऱ्याला कोण खात नाही? प्रत्येक व्यक्ती शेतकऱ्याला खातो. शेतकऱ्यावरच पूर्ण जीवन मोठमोठ्या लोकांचं अवलंबून आहे. पण खरी परिस्थिती जेव्हा शेतकऱ्यावर येते ना, तेव्हा शेतकऱ्याचं कोणीच होत नाही. टायमावर त्यांच्या देखभालीसाठी कोणी जात नाही, त्यांना कोणी मदत पोहोचू शकत नाही टायमावर. बघा ना, हे अधिकारी लोक जे आहेत आता, ते टायमावर शेतीमध्ये सर्वे करायला किंवा किती नुकसान झालं हे पाहणी करायला सुद्धा कोणी तयार नाही, येत नाही. बऱ्याच ठिकाणी अशी कंडिशन आहे. काही लोक आत्महत्या करत आहेत शेतीचं पिकाचं नुकसान झालं म्हणून. बरीच लोक आता एक काल परवा एक कोल्हापूरचंच काहीतरी घटना आहे, शेतामध्ये गळफास घेऊन एक व्यक्ती वारला. खूप दुःखद घटना आहे. शेती म्हणजे एक प्रकारचं जुगार आहे. जसं व्यसनी माणूस दररोज दारू पिल्याशिवाय करमत नाही, मटका खेळणाऱ्या माणसाला रोज आकडा लावल्याशिवाय करमत नाही, तशा पद्धतीची ही कंडिशन आहे. शेतकरी वर्ग एक असा वर्ग आहे, त्यांना माहीत असतंय आपलं नुकसान होणार आहे, तरी पण पैसे खर्च करून शेती करावं लागते. पाण्यासारखा पैसा उधळावा लागतो शेतीमध्ये, तेव्हा कुठेतरी थोडंसं पिकतंय, त्याच्यावरच आपलं घरदार चालतं, त्याच्यावरच आपला गुजारा होतो. 3-3, 4-4 महिने अगोदर त्याच्याकडून त्याच्याकडून बाकी काढून पैसे जमवून शेती करतो. त्यामध्ये असा नुकसानदायी घटना घडतात. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण त्यांना कोणती गव्हर्नमेंट सर्व्हिस नाही आहे ना, प्रत्येक महिन्याला पैसे येतील, मी लोकांची उधारी देऊन टाकेन, असं थोडी आहे, असंही नाही ना. शेतीवरच पूर्ण उदरनिर्वाह होतो, शेतीवरच मुलींचं शिक्षण होते, शेतीवरच लग्न होतात, शेतीवरच घर होतात, सगळं काही त्यांचं शेतीवर अवलंबून असतं. असं नुकसान झाल्यावर त्यांच्यासोबत परेशानी होणार, त्यांची पुढचे दिवस कशी निघायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. गव्हर्नमेंटने काहीतरी GR घालला आहे, हेक्टरी 8,000 रुपये. बॅग आणि खताची किंमत एकराला 8,000 रुपये खर्च येतो. बॅग आणि फक्त खत, नांगरटी राहिली, वखरटी राहिली, पेरणी राहिली, सोयाबीन कापणी राहिली, सोयाबीनच्या फवारण्या राहिल्या, मजूरदार राहिली, हे सर्व बाजूला राहिले. 8,000 हेक्टरी म्हणजे 2.5 एकरामागे 8,000 रुपये. काय परवडणार काय? म्हणजे रडक्याचे डोळे पुसल्यासारखं गट आहे. शेवटी शेतकरी त्यालाच मान्य करते, नसल्यापेक्षा बरं आहे, जाऊ द्या, असा विचार करून तरी शेतकरी माघार घेतो. पण खऱ्या अर्थाने ही गव्हर्नमेंटची मदत नाही. खरं बघितलं तर असं आहे की त्यांना सगळ्या जनतेला पुरवायचं आहे, ते तरी जनतेला कुठपर्यंत पुरवणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ते आपल्यालाही कळतंय, पण आपलं नुकसान झालं, आपल्याला मदत भेटली पाहिजे असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं, वाटणारच. एकराला कमीत कमी 50,000 रुपये खर्च लागतो. गव्हर्नमेंट देते हेक्टरी म्हणजे 2.5 एकराला 8,000 रुपये. काय परवडणार आहे? 2.5 एकर म्हणजे कमीत कमी 1.5-2 लाखाच्या जवळजवळ खर्च येतो. त्याच्यात उत्पन्न किती निघायचं? त्याच्यात असं नुकसान झाल्यावर शेतकऱ्यांचं काय व्हायचं? आत्महत्याच करणार ना.
त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसतो. त्यांनी जे काय पुढचे स्वप्न बघितलेले असतात ते सगळे ह्याच जीवावर बघितलेले असतात. पुढे पीक येणार आहे, मी अमकं करणार, मी अमकं डमकं करणार आहे, हे सगळं ह्याच विषयावर चालतं. ते पीक घरात पडेल तोपर्यंत काही खरं नसतंय. शेतकरी हा एक जुगार खेळ आहे. प्रत्येक वर्षी तो जुगारच खेळतो. प्रत्येक वर्षी पूर येतो, काहीतरी होते. मग पीक कष्ट करून जेव्हा आम्ही घरात आणतो तर हे सावकार लोक ते भावात घालून घेतात. जगामध्ये शेतकऱ्यावर जेवढा अन्याय होतो तेवढा कोणावरच होऊ शकत नाही, असं माझं मत आहे. आजच्यासाठी फक्त एवढंच. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.